नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी मानवटकर, BDS MDS orthodontist. काय मग, दिवाळीचा फराळ खायचा आहे पण दातांना सेन्सिटिव्हिटी झाली आहे, त्याचं टेन्शन येत आहे? चला मग जाणून घेऊया की दातांना सेन्सिटिव्हिटी का बरं होते. दाताचं जे पांढरं कवरिंग असतं, ज्याला आम्ही इनॅमल म्हणतो, त्याची झीज झाल्यामुळे तुम्हाला सेन्सिटिव्हिटी इश्यूज होतात. त्या दाताच्या पांढऱ्या आवरणाच्या आतमध्ये डेंटिन आणि पल्प असतं. डेंटिनच्या ज्या नसा उघड्या पडतात, त्याच्यामुळे त्या नसा उत्तेजित होतात आणि तुम्हाला सेन्सिटिव्हिटीचा त्रास होतो. दातांना सेन्सिटिव्हिटी होण्याचे अनेक कारण होऊ शकतात. दातांची संवेदनशीलता जर थांबत नसेल तर त्यांना डेंटिस्टला दाखवून योग्य उपचार करावे लागू शकतात. तर आजच व्हिजिट करा श्रीराम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या दंत विभागाला आणि आपली दातांच्या सेन्सिटिव्हिटीची समस्या दूर करा आणि आमच्या दिवाळीचे खास ऑफर्स आणि पॅकेजेसचा लाभ घ्या.